तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे आमची जागल. आमची जागल येत आहे बघा. ते दोन गाई आहेत, इकडे एक बैल आहे, इकडे एक बैल. मस्त शेतामध्ये. इकडे पण दोन गोरे आहेत. गोरा कसा आहे मित्रांनो बघा. हे आहे आमची जागल. रवी काय करायला लागला रे बा? कॅमेरामॅन फोकस करो रवी. बापरे, पाया पोटावर पाय देऊन जात राहायच्या. दत्ता आलं नाही का रे? बघा मस्त झोपले इकडचे. एक मोबाईल पाहिले, तिकडे मोबाईल चालू आहे दोन. कूलर काऊन लावलं नाही रे? हो रे, कूलर काऊन लावलं नाही? काय आलं, लाईट गेली काय? तर मस्त कूलर लावलेलं आहे आता पोरायनं. रवी आलेले आहेत लातूरून. रवी भाऊ, केव्हा आले तुम्ही?
आपण परवा दिवशी 13 तारखेला.
13 तारखेला आली का? तर मित्रांनो, हे आमची जागल गावाच्या बाहेर, म्हणजे गावातच असले नाही, गावात शेजारी. इथं बघा घर आहे इथं. पाणी येऊ काय येऊ टेन्शन नाही इथं. आणि इकडे आहे ज्वारी आणि तीळ. तर मित्रांनो, कशी वाटली आमची जागल? तो व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय, मग भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला ड्रोन बोलवला आहे, ड्रोन आल्यानंतर भेटूया आपण.